श्रोते हो, मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की अनवट शब्दांची रुंजी घालत येते सांजवेळ, अनवट शब्दांची रुंजी घालत येते सांजवेळ, आठवांचा लागत नाही हृदयाशी ताळमेळ, आठवांचा लागत नाही हृदयाशी ताळमेळ, ढकलला जातो दिवसामागून दिवस उगा, ढकलला जातो दिवसामागून दिवस उगा, वाट पाहे नयन सरण्याची ही कातर वेळ, वाट पाहे नयन सरण्याची ही कातर वेळ, सुखदुःखांचे गुंजन करता एकांत दुखावतो, सुखदुःखांचे गुंजन करता एकांत दुखावतो, आशेने मग कोनाड्यातील पंतीकडे पाहतो, आशेने मग कोनाड्याकडील पंतीकडे पाहतो, अंधारून जाताना दशदिशा मी गहिवरतो, अंधारून जाताना दशदिशा मी गहिवरतो, नेमका नभात तेव्हा केवढा हा उत्सव होतो, नेमका नभात तेव्हा हा केवढा हा उत्सव होतो, केवढा हा उत्सव होतो. तर ही माझी एक कविता होती. आणि दुसऱ्या माझ्या एका कवितेमध्ये मी लिहिलंय की झिडकारले जरी मजला खंत नाही, जाणतो यातनांना माझ्या अंत नाही. झिडकारले जरी मजला खंत नाही, जाणतो यातनांना माझ्या अंत नाही, माझ्याच संवादाचे पलटवार माझ्यावर, माझ्याच संवादाचे पलटवार माझ्यावर, बोचऱ्या शब्दांची मजला भ्रांत नाही. माझ्याच शब्दांचे पलटवार माझ्यावर, बोचऱ्या शब्दांची मजला भ्रांत नाही. अपेक्षांचा कैफ वाढत गेल्यावर मात्र, अपेक्षांचा कैफ वाढत गेल्यावर मात्र, मनाच्या गाभाऱ्यात मी शोभिवंत नाही. अपेक्षांचा कैफ वाढत गेल्यावर मात्र, मनाच्या गाभाऱ्यात मी शोभिवंत नाही. त्यागून सर्व काही नात्यांचे मर्मच कळेना, त्यागून सर्व काही नात्यांचे मर्मच कळेना, समजावत बसायला मी काही संत नाही, समजावत बसायला मी काही संत नाही. हळवे असण्याची कदर नसे जगाला, हळवे असण्याची कदर नसे जगाला, कैलास हल्ली तू म्हणे निष्ठावंत नाही, कैलास हल्ली तू म्हणे निष्ठावंत नाही, तू म्हणे निष्ठावंत नाही. तर ही माझी एक कविता होती. आणि श्रोते हो, आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूयात. आणि ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये विराज पाटील सरांनी सांगाडा प्रेमाचा या शीर्षकाखाली लिहिलंय की देव जाणे काय अवदसा सुचली असावी मस्तकात माझ्या, देव जाणे काय अवदसा सुचली असावी मस्तकात माझ्या, जे भान तुझ्या कुकर्माचं सुद्धा राहिलं नाही, हात तुझा मागताना. जे भान तुझ्या कुकर्माचं सुद्धा राहिलं नाही हात तुझा मागताना, तल्लीन काही असा झालो मी इश्कात तुझ्या ग, तल्लीन काही असा झालो मी इश्कात तुझ्या ग, माझ्या प्रेमाचे सांगाडे आजही दिसतात मला क्षणोक्षणी उठता बसताना. माझ्या प्रेमाचे सांगाडे आजही दिसतात मला क्षणोक्षणी उठता बसताना, क्षणोक्षणी उठता बसताना. तर प्रेमाचा सांगाडा या अनुषंगाची ही एक विरह चारोळी, खूप गहिरे असे भाव सरांच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होते की देव जाणे काय अवदसा सुचली असावी मस्तकात माझ्या जे भान तुझ्या कुकर्माच सुद्धा राहिलं नाही हात तुझा मागताना. अप्रतिम शब्दांकन सरांच्या या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये श्यामल पाटील अग्रवाल मॅडम लिहित आहेत. श्यामल पाटील अग्रवाल मॅडम यांनी लिहिलंय की स्वतःच स्वतःच्या गालावर लाव थोडा गुलाल, स्वतःच स्वतःच्या गालावर लाव थोडा गुलाल, स्वरंगात रंगून कर जरा स्वतःचेच लाड. वाह! स्वतःच स्वतःच्या गालावर लाव थोडा गुलाल, स्वरंगात रंगून कर जरा स्वतःचेच लाड, थंडाईचा थेंब असू दे ओठांच्या महिरपांवर, थंडाईचा थेंब असू दे ओठांच्या महिरपांवर, आत्मप्रेम करण्यात कशाला पडदा आड, आत्मप्रेम करण्यात कशाला पडदा आड, कशाला पडदा आड. आणि खरं आहे की स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे, कारण जी व्यक्ती स्वतःवर प्रेम करते, जी व्यक्ती स्वतःच स्वतःचं कौतुक करते, जी व्यक्ती स्वतःच स्वतःला प्रेरित करत असते, स्वतःच स्वतःला मोटिवेट करत असते, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण हे खूप सारे असतात. कारण आपण इतरांकडून अपेक्षा करत बसतो आणि अपेक्षा भंग होतो. आपल्याला आनंद हवा, आपल्याला प्रेम हवं, आपल्याला कोणीतरी येऊन आपल्याला मदत केली पाहिजे, ही भावना आपण जेव्हा मनामध्ये ठेवतो आणि जेव्हा त्या गोष्टी घडत नाही तेव्हा मन दुखावतं. दुखावलेल्या मनानं प्रगती करू शकत नाही, दुखावलेल्या मनानं क्षणांचा आनंद घेता येत नाही. म्हणून जसं की मॅडमनी म्हटलंय की तू स्वतःच स्वतःच्या गालावर थोडासा गुलाल लाव, स्वतःच्या रंगामध्ये रंगून जा आणि स्वतःचे लाड कर. कारण आपले लाड करणारं कोणी आहे? आपण स्वतःचे लाड केले पाहिजे, आपण स्वतःला जपलं पाहिजे, आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, आपण स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. खूप अप्रतिम आणि सुंदर स्वतःची काळजी घेण्याबद्दलचे भाव मांडणारे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे असं शब्दांकन करणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये प्रियंका आडगळे मॅडम यांनी मेंढापूर येथून लिहिलंय. प्रियंका आडगळे मॅडम लिहित आहेत मेंढापूर येथून की मी प्रेम वेडा सांगतो, प्रेम हे व्यर्थ नाही अर्थ आहे. मी प्रेम वेडा सांगतो, प्रेम हे व्यर्थ नाही अर्थ आहे. मनाला लागलेली ती एक वेगळी ओढ आहे.
मनाला लागलेली ती एक वेगळीच ओढ आहे, आयुष्य जगताना केलेली ती एक खोड आहे, आयुष्य जगताना केलेली ती एक खोड आहे. हातानेच स्वतःच्या पायावर मारलेला दगड आहे, पण प्रेमाच्या खोट्या दुनियेत केलेला ते एक खरं प्रेम आहे. पण प्रेमाच्या खोट्या दुनियेत केलेलं ते एक खरं प्रेम आहे. आणि खरंच की प्रेम हे व्यर्थ नाही, प्रेम हे अर्थ आहे. प्रेम जे माणूस माणसाला बदलवून टाकतं. प्रेम हे माणूस कितीही वेंधळा असला तर तो नीटनेटका राहायला शिकतो. प्रेमामुळं माणूस हा मृदू होऊन जातो. किती कठोर निष्ठुर असला तरीसुद्धा तो हळवा बनून जातो. प्रेम हे माणसाचा शरीर, मन, भावना या सर्व गोष्टींना बदलवून टाकतं. प्रेमामध्ये तेवढी ताकद आहे, प्रेमाची ती जादू आहे. प्रेमामुळे मनं जुळतात, प्रेमामुळे नाती जुळतात, प्रेमामुळे प्रगती होते, प्रेमामुळे एकमेकांच्या सहकार्यामुळे माणूस हा प्रगती करतो. प्रेम ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. ती ज्याला लाभते तो नशीबवान असतो आणि ज्याला लाभून ती सांभाळता येत नाही त्याच्यापेक्षा कमनशिबी दुसरा कोणी नसतो. म्हणून नात्यांना जपा, माणसांना जपा आणि छोट्या छोट्या गोष्टींना इग्नोर करायला शिका. आपण खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात त्या धरून बसतो. मागचं वर्षापूर्वीचं, 2 वर्षापूर्वीचं, 5 वर्षापूर्वीचं कधीचं तरी काहीतरी काढतो आणि आपण वाद घालायला लागतो. वादामधून कधीही कोणाचं भलं झालेलं नाही, कारण जेव्हा जेव्हा वाद होतात तेव्हा शब्द शब्दांना भिडतात आणि त्याची जखम मनाला होते आणि त्या शब्दांची झालेली जखम ही भरून येत नाही. कधी कधी तर ती कायम ओली राहते, त्याला ओलं ठेवलं जातं. म्हणून क्षणभंगूर तर आयुष्य आहे, आनंदानं जगूया. चला जीवनाचा आनंद घेऊया आपल्या रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM सोबत आणि तुमच्या आवडीच्या शोमध्ये म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी राहा, आनंद लुटा. आणि अप्रतिम शब्दांकन असलेल्या या चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये मिनल कांबळे मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलंय. मिनल कांबळे मॅडम लिहित आहेत ठाणे येथून की मनाच्या तळाशी चालती अनंत आठवांचे गुज, मनाच्या तळाशी चालती अनंत आठवांचे गुज, नैनांच्या डोहात रेंगाळे, नैनांच्या डोहात रेंगाळे, आजही ती ओली सांज, नैनांच्या डोहात रेंगाळे, आजही ती ओली सांज, कैफात कैद तुझ्या जपतो मुक्या भावनांचे स्पर्श. क्या बात आहे. कैफात कैद तुझ्या जपतो मुक्या भावनांचे स्पर्श, विरहाचे दाह सोसतो, विरहाचे दाह सोसतो, वसंतात गेली कित्येक वर्ष, विरहाचे दाह सोसतो, वसंतात गेली कित्येक वर्ष, कित्येक वर्ष, कित्येक वर्ष. वाह वाह, खरंच की मनाच्या तळाशी चालणारा जो आठवांचं गूज आहे, नैनाच्या डोहात रेंगाळणारी ती ओली सांज आहे आणि तुझ्या कैफामध्ये कैद आहे. मुक्या भावनांचे स्पर्श जपताना, विरहाचे दाह सोसताना कितीतरी वसंत आले आणि कितीतरी वसंत निघून गेले. म्हणून मॅडमनी लिहिलंय की कैफात कैद तुझ्या जपतो मुक्या भावनांचे स्पर्श, विरहात दाह सोसतो, वसंतात गेली कित्येक वर्ष, वसंतात गेली कित्येक वर्ष. अप्रतिम शब्दांकन, खूप गहिरे असे भाव मॅडमच्या या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, चारोळीकडे, ज्यामध्ये अनिता प्रवीण कळसकर मॅडम लिहिते कल्याण जिल्हा ठाणे येथून. अनिता प्रवीण कळसकर मॅडम यांनी कल्याण जिल्हा ठाणे येथून लिहिलंय की एकमेकांवर रोजच करुणी कुरघोडी, मी मीच राजकारण बरंच रंगलंय. एकमेकांवर रोजच करुणी कुरघोडी, मी मीच राजकारण बरंच रंगलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांच्या तोंडाला काळं यांनीच फासलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांच्या तोंडाला काळं यांनीच फासलंय, काळं यांनीच फासलंय. तर राजकारणाच्या अनुषंगानं एक विडंबन करणारी मॅडमची अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका आपण चारोळीकडे वळूयात. एक छोटंसं मनोगत, शुभेच्छासुद्धा मॅडमनी पाठवलेल्या आहेत. मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिलंय, माझा दृष्टिकोन असतो रेडिओ पुणेरी आवाज FM 107.8 FMसाठी कविता चारोळींची फरमाईश पूर्ण करतात तेथे RJ Kailas sir सर्वांसाठी. खूप खूप धन्यवाद मॅडम. रेडिओ FM 107.8 आमच्या सर्वांचं लाडकं चॅनल, 5 वर्ष पूर्तीसाठी भरभरून शुभेच्छा. अशा आमच्या लाडक्या चॅनलवर दर रविवारी जमतो तेथे RJ Kailas सरांची मैफिल गोड आवाजात म्हणतात. आमच्या कविता व चारोळ्या देतात प्रोत्साहन आम्हाला, त्यांच्या प्रोत्साहनाने दरवेळी मिळते नवीन ऊर्जा. अशीच युगे युगे चालू राहो आपलं रेडिओ चॅनल, हीच मनापासून शुभेच्छा. अशीच युगे युगे चालू राहो आपलं रेडिओ चॅनल, हीच मनापासून शुभेच्छा. तर जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या FMने 5 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि त्या अनुषंगानं मॅडमनी काव्यमय शुभेच्छा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद मॅडम, आपल्या शुभेच्छा या अनमोल आहेत. आणि यानंतर पुढच्या चारोळीमध्ये सौ प्रीती महाडिक मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलं आहे. सौ प्रीती महाडिक मॅडम लिहित आहेत ठाणे येथून, नाम या शीर्षकाखाली. आदी तू अनंत तू, अंत तू आरंभ तू, आदी तू अनंत तू, अंत तू आरंभ तू, नाम काय देऊ तुझं, नाम काय देऊ तुझं, अंतर्मनात नांदतोस तू, अंतर्मनात नांदतोस तू. वाह, तर तूच आधी आहे, तूच अनंत आहे, अंतही तूच आहे आणि आरंभही तूच आहे. तुला काय नाव देऊ, कारण तू अंतर्मनामध्ये आहे. खूप भावस्पर्शी अप्रतिम सुंदर असे भाव असलेली मॅडमची ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये पांडुरंग म्हस्के सर लिहित आहेत, मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून. पांडुरंग म्हस्के सरांनी मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून लिहिलंय. सर लिहित आहेत की माझं दिसणं माझं असणं हाच आहे माझा आरसा. क्या बात आहे. माझं दिसणं माझं असणं हाच आहे माझा आरसा. जे पोटात तेच ओठात, जे पोटात तेच ओठात, याचा जपतो मी वारसा, याचा जपतो मी वारसा. जे पोटात तेच ओठात, याचा जपतो मी आरसा. माझं दिसणं माझं असणं हाच आहे माझा आरसा. क्या बात आहे. तर आपण प्रत्येकानं असं असलं पाहिजे, आरशासारखं. असणं आणि दिसणं यामध्ये फरक नसला पाहिजे. जे पोटात आहे तेच ओठात असलं पाहिजे. आपण खूप वेळा पाहतो की लोकांच्या पोटामध्ये एक असतं, ओठामध्ये एक असतं आणि आपलं दिसणं वेगळं असतं, आपलं असणं वेगळं असतं, आपले स्वतःबद्दलचे निकष वेगळे असतात, आपले इतरांबद्दलचे निकष वेगळे असतात. खूप अप्रतिम अगदी मोजक्या शब्दामध्ये सरांनी माणसानं कसं असलं पाहिजे याचा सुंदर आणि सकारात्मक असा संदेश आपल्या या चार ओळीमध्ये दिलेला आहे. आणि श्रोते हो, पुढच्या चारोळीमध्ये सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई येथून. सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई येथून लिहिलंय, राधा कृष्णाची ती मैत्री होती आंतरिक निर्मळ, राधा कृष्णाची ती मैत्री होती आंतरिक निर्मळ, होता भाव खरा पवित्र, मन होती त्यांची प्रेमळ, होता भाव खरा पवित्र, मन होती त्यांची प्रेमळ, मन होती त्यांची प्रेमळ. तर खूप अप्रतिम सुंदर राधा कृष्णाच्या निस्सीम अशा निर्मळ अशा त्या मैत्रीबद्दलचे भाव मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होते. आणि स्वागत नववर्षाचे या शीर्षकाखाली काव्यरसिका या नावाने मॅडम लिहितात. सौ रसिका आनंद शाळीग्राम पुणे येथून मॅडमनी लिहिलंय. काव्यरसिका या नावाने सौ रसिका आनंद शाळीग्राम मॅडम लिहित आहेत. स्वागत नववर्षाचे या शीर्षकाखाली की नवे वर्ष नवा हर्ष, नववर्षाचे स्वागत सहर्ष, नवे वर्ष नवा हर्ष, नववर्षाचे स्वागत सहर्ष, गुढी उभारू नववर्षाची, गुढी उभारू नववर्षाची, सुखाची नवसंकल्पाची, सुखाची नवसंकल्पाची, नववर्षाचा आनंदोत्सव साजरा करू पाडवा महोत्सव, नववर्षाचा आनंदोत्सव साजरा करू पाडवा महोत्सव, साजरा करू पाडवा महोत्सव. तर हिंदू धर्मामध्ये जो गुढीपाडवा असतो तेव्हापासून नवीन वर्ष सुरू होतं आणि त्या अनुषंगाने नवीन हर्ष, नवीन उल्हास, नवीन संकल्प आणि नवीन आनंदोत्सव याची आपण गुढी उभा करूया असा सुंदर आणि प्रेरणादायी सकारात्मक संदेश देणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि श्रोते हो, या चारोळीनंतर पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात ज्यामध्ये स्नेहा केसकर मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलंय.
Sneha Keskar madam लिहित आहेत ठाणे येथून, चंद्र पुनवेचा या शीर्षकाखाली की चंद्र चैत्र पुनवेचा, चंद्र चैत्र पुनवेचा भाळी नटून सजावा, चंद्र चैत्र पुनवेचा भाळी नटून सजावा, रजनी सरता सरता, रजनी सरता सरता प्राजक्त भरून प्यावा, प्राजक्त भरून प्यावा. क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच की चंद्र चैत्र पुनवेचा भाळी नटून सजावा, रजनी सरता सरता प्राजक्त भरून प्यावा, प्राजक्त भरून प्यावा. तर पुनवेचा चंद्र आणि तो भाळी नटून सजावा आणि रजनी सरताना प्राजक्त भरून प्यावा. अप्रतिम सुंदर अतिशय विलोभनीय असं जे दृश्य असतं नभामधलं, त्या नभामधल्या विलोभनीय अशा दृश्याला मॅडमनी शब्दांच्या माध्यमातून ओळीमध्ये खूप अप्रतिमरित्या टिपलेलं आहे. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.